बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार विचार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला कमीपणा वाटेल असा पोशाख व तुम्हाला समाजात लाज वाटेल, समाजात वावरत असताना लाज वाटेल असं कार्य कधीच करू नका बांधवांनो. तुम्हाला जीवन जगताना कमीपणा वाटेल असं कार्य व जीवन जगताना समाजात वावरत असताना लाज वाटेल असं कार्य कधीच करू नका बांधवांनो. उदाहरणार्थ, सख्या आणि पक्या हे एका गावातील दोन मित्र होते. ते दोघंही उच्च शिक्षित तरुण होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण सोबत झालं आणि विशेष म्हणजे ते दोघंही एका ठिकाणी जॉब करायचे, एका खाजगी कंपनीमध्ये काम करायचे. कारण या दोघांची घरची परिस्थिती हालाकीची होती. हालाकीची असल्यामुळं त्यांनी भरपूर सरकारी नोकरीसाठी प्रयत्न केले, परंतु काही कारणास्तव हे दोघंही लागले नाही. म्हणून हे एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करू लागले. त्यांचं काम बघून, कार्य बघून त्या कंपनीचे चालक मालकसुद्धा याच्यावर खुश होते, सर्व काही खुश होतं, त्यांचं सर्व काही सुखी चालू होतं. परंतु एकाची घाण सवय होती की बाबा आपण चांगले, घाण सवय म्हणजे कोणती, आबळ गबळ राहणं, हे करणं, कपडे व्यवस्थित न घालणं. त्या कारणास्तव त्या दुसरी त्या कंपनीत येणारे दुसरे कर्मचारी, म्हणजे त्या कार्यक्रमात येणारे त्या याच्यावर येणारे दुसरे माणसं, ते कंपनीत येणारे दुसरे माणसे त्याचा अपमान करायचे, त्याला काही काही म्हणायचे, त्याची टिंगलटवाळी करायचे. आणि दोघेही एकाच गावचे असल्यामुळं आणि याला मात्र दुसरा मात्र भरपूर सुटाबुटात व कंपनीत राहता येईल असं भरपूर राहत होता. आणि एक मात्र गबळ गबत राहत होता, त्याला लोक त्याची टिंगलटवाळ करायचे, त्याला हसी मजाक करायचे, त्याला काहीच्या काही म्हणायचे. याची या दुसऱ्याला लाज वाटायची, बाबा आपलाच मित्र आहे, आपण का असं वागतो, हे वागतो, म्हणून त्याला त्यांना भरपूर वेळेस समजावून सांगितलं. परंतु ते जसं गावाकडं राहत होता तसंच तिथे राहू लागला, शहरात सुद्धा राहू लागला. त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम झाला, एक दिवस या दोघांमध्ये वाद झाला. वाद झाला आणि तो घरी आला. घरी आल्यानंतर घरी आला, वाद झाला आणि मग तो वाद झाल्यामुळे तो घरी आला. घरी आल्यामुळं त्याचं ते काम गेलं. काम गेलं आणि काम गेल्यामुळं मग तो सुशिक्षित असून बी घरचे इकडं तिकडं फिरू लागला. फिरल्यामुळं घरचे त्याला बोलू लागले की बुवा एवढा मोठा आहे, बसून खाते नुसता, काय काम धंदा करत नाही, असं नाही तसं नाही. या टेन्शन पायी तो थोडी थोडी ड्रिंक घेऊ लागला. ड्रिंक घेता थोडी घेता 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 भरपूर असं त्याने ड्रिंक घेणं सुरुवात केली घ्यायला. आणि ड्रिंकमुळं त्याला ती सवयच लागून गेली. सवयीमुळं त्या सवयच लागून गेली आणि त्या सवयीमुळं त्याचं आयुष्य भविष्य खराब झालं आणि त्या जीवनाचा सत्यानाश झाला. आणि दुसरा मात्र मस्त त्या कंपनीत मोठ्या पदावर गेला. उच्च दर्जाची त्याच्यावर असं थोडी थोडी करता मोठ्या पदावर गेला आणि एक दिवस त्या कंपनीच्या मालकाचा जवळचा माणूस झाला. आणि हे मात्र असं याचा जीवनाचा सत्यानाश झाला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की तुम्हाला कमीपणा वाटेल असा पोशाख व तुम्ही करत असलेल्या कार्यात लाज वाटेल व तुम्हाला कमीपणा वाटेल असं कार्य कधीच करू नका. तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी शकता. नसता तुम्ही असं तुमच्या जीवनात व कार्यातसुद्धा अपयश येऊ शकता. एवढं कसं सामान्य माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्याही काम पडतो त्याला तो शेअर करा आणि त्याला सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सगळा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं कसं म्हणतो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.